दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील तिगाव येथील प्रकाश सानप यांची भाजपा ओबीसी मोर्चा उत्तर नगर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, Bhajpa OBC मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर के लक्ष्मणजी, महाराष्ट्राचे लोकनेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संजय गीते, भाजपाचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश चित्ते यांच्या नेतृत्वाखाली भाजपा ओबीसी मोर्चाचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुक्यामध्ये आगामी लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांमध्ये पक्षासाठी तन मन धनानं काम करण्याचा मानस यावेळी प्रकाश सानप यांनी व्यक्त केला.
सन्माननीय विश्वगौरव या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, तसेच भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Bhajpa OBC मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर के लक्ष्मणजी आणि तसेच महाराष्ट्राचे लोकप्रिय राहिलेले मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री लाडके व्यक्तिमत्व सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचे मी तसेच यांच्या माध्यमातून मला जी नियुक्ती देण्यात आली आहे मी त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि तालुक्यातील सर्व जे सन्माननीय आमचे मित्र माननीय वैभवरावजी लांडगे साहेब, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, दीपकजी भगत साहेब, सन्माननीय दीपकजी भगत साहेब, जिल्हा उपाध्यक्ष OBC मोर्चा उत्तर नगर, सन्माननीय भारतजी गवळी साहेब सरचिटणीस, सन्माननीय चकोर साहेब राज्य उपाध्यक्ष अभियंता सेल भारतीय जनता पार्टी आणि तमाम या तालुक्यातल्या सर्व कार्यकर्ते आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे मी तमाम आणि आभार मानतो. मला ही जी तालुक्याने आणि जिल्हा नेतृत्वाने आणि राज्यातल्या मोठ्या नेतृत्वाने माननीय सन्माननीय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून ही जी संधी मिळाली आहे, या संधीचं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चितच मी योग्य वापर आणि पक्षासाठी भरभरून काम करेल याच्यामध्ये काही खात्री नाही आहे. आणि माननीय सन्माननीय आमचे लाडके व्यक्तिमत्व बाळासाहेबजी गाडेकर, जिल्हा अध्यक्ष ओबीसी मोर्चा अहमदनगर, यांचे पण मी आभार व्यक्त करतो. त्या सर्वांनी मला या पदाच्या लायक आणि योग्य उमेदवार समजून त्यांनी जी मला संधी दिली, ही संधी निश्चितच माझ्यासाठी एक नवीन कार्यकर्त्यासाठी फार मोठी आणि महत्त्वाची आहे. आणि या संधीचं मी व्यवस्थित सोनं करून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी या जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठं काम उभं करायचं माझा मानस आहे आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन हे काम निश्चित त्याला यश येईल अशी मला खात्री आहे. त्याचप्रमाणे आपण येणाऱ्या निवडणुका 2024मध्ये लोकसभा, विधानसभा या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये मला असं वाटतं ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून मला जी संधी भेटली तर मला असं निश्चित वाटतंय की ओबीसी जनगणना, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि इतर सगळ्या समाजाचं आरक्षण या गोष्टी राजकारणाचा केंद्रबिंदू असू शकतात किंवा ठरणार आहेत. त्या माध्यमातून हे पद हे फार मोठं आणि जबाबदारीचं असं मला वाटतंय. त्या माध्यमातून मी भारतीय जनता पार्टीसाठी या पदाचा निश्चित मी त्याला योग्य न्याय देण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन. आणि सर्व तालुका पदाधिकारी सन्माननीय वैभवजी लांडगे साहेब, चकोर साहेब, दीपकजी भगत साहेब, भारतजी गवळी साहेब सर्वांचे आणि जिल्हा अध्यक्ष ओबीसी मोर्चा माननीय बाळासाहेबजी गाडेकर साहेब आणि सन्माननीय पालकमंत्री राज्य नगर जिल्ह्याचे माननीय विखे पाटील साहेब यांचे मी परत पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतो. आणि ही संधी मला दिली, मला त्या संधीच्या योग्य लायक उमेदवार आपण समजला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
संगमनेरच्या भाजपा कार्यालयात तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, भाजपा अभियंता आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष हरीश चकोर, ओबीसी मोर्चाचे उत्तरनगर जिल्हा सरचिटणीस भारत गवळी, भाजपा ओबीसी मोर्चाचे उत्तरनगर जिल्हा उपाध्यक्ष दीपक भगत, भाजपा ओबीसी महिला मोर्चाच्या उत्तरनगर जिल्हाध्यक्षा कांचनताई ढोरे यांनी सानप यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
आमचे तिगावचे मित्र तालुका संगमनेर येथील प्रकाशजी सानप यांची भारतीय जनता पक्षाच्या ओबीसी मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी उत्तर नगर जिल्ह्याच्या निवड करण्यात आलेली आहे. तसे पत्र माननीय जिल्हाध्यक्ष ओबीसी मोर्चाचे बाळासाहेब गाडेकर यांनी त्यांना प्रदान केलेले आहे. त्या अनुषंगाने त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्या माध्यमातून यापुढे ते ओबीसी मोर्चाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहतील. त्यांना मी आमचे सरचिटणीस भारत गवळी, आमचे तालुक्याचे अध्यक्ष वैभवजी लांडगे, प्रदेश अभियंता सेलचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय हरिश्चंद्र चौकर साहेब या सर्वांनी चर्चा करून त्यांच्या नियुक्तीसाठी आम्ही प्रयत्न केले आणि आमची विनंतीला मान देऊन जिल्हा भाजप आणि प्रदेश भाजपने त्यांची निवड केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो.
आमचे मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे फार पूर्वीपासून कार्यकर्ते राहिलेले श्रीयुत प्रकाशजी सानप, तिगाव, तालुका संगमनेर यांची या ठिकाणी ओबीसी मोर्चाच्या उत्तर नगर जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. त्याचं प्रथमतः आम्ही सर्वजण अभिनंदन करतो. यापूर्वी भगतजींनी या जिल्ह्यात, ते पण स्वतः उपाध्यक्ष आहेत, त्यांनी यापूर्वी त्यांनी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन केलेलं आहेच, परंतु प्रकाशजीच्या रूपाने या ठिकाणी ओबीसी संगमनेर तालुक्यातील ओबीसी समाजाला निश्चितपणे अडचणी सोडवण्यासाठी एक चांगला नेता, एक चांगल्या प्रकारचा दिशा देणारा किंवा त्यासाठी सहभाग घेऊन प्रत्यक्ष अडचणी सोडवणारा एक कार्यकर्ता भाजपचा या ठिकाणी आम्हाला पदाधिकारी म्हणून नियुक्त झालेला आहे. त्याचं निश्चितपणे आम्ही स्वागत करतो आणि त्यांच्याकडून निश्चितपणे या तालुक्यामध्ये किंबहुना उत्तर नगर जिल्ह्यामध्ये ओबीसी समाजाच्या ज्या काही अडचणी आहेत त्यांचा निश्चितपणे निपटारा करण्यासाठी त्यांची मदत होईल. आणि मुख्यतः भारतीय जनता पार्टी हाच संघटन हे ओबीसी समाजात प्रामुख्याने जावं, वंचितापर्यंत जावं, यासाठी ते निश्चितपणे पक्षाच्या अध्यक्षांच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
विश्वगौरव या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी, आमच्या भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय JP Nadda साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बावनकुळेजी साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मंत्री आणि आमचे मार्गदर्शक महसूल मंत्री, पशुसंवर्धन तथा दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा पालकमंत्री अहमदनगर माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, त्यानंतर विठ्ठलरावजी लंघे साहेब जिल्हाध्यक्ष आहेत आमचे, त्याचबरोबर ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष माननीय बाळासाहेबजी गाडेकर साहेब, भरतजी गवळी, दीपकजी भगत आणि आम्हा सर्वांच्या चर्चेतून एक आम्हाला ओबीसी चेहरा पाहिजे होता. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी शिफारस केली आणि त्यांच्या कामाचा आढावा घेऊन त्यांची भारतीय जनता पार्टीच्या उत्तर नगर जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी माननीय प्रकाशजी सानप यांची नियुक्ती झाली. मी प्रथमतः भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो, स्वागत आणि भारतीय जनता पार्टीवरती खूप चांगलं काम करतायत, ते इथून पुढे करतील.
माननीय मोदीजींचं एक स्वप्न आहे, महाविजय 2024. या 2024मध्ये जे येऊ घातलेले इलेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये आमची भूमिका अशी आहे की भारतीय जनता पार्टीला अब की बार 400 पार ही जे प्रमुख आम्ही जे स्लोगन ठेवलेले आहे त्या स्लोगनमध्ये खारीचा वाटा प्रकाशजी 100% उचलणार आहे, याबद्दल आम्हाला अजिबातही शंका नाही. मी पुन्हा एकदा प्रकाशजींच्या या सगळ्या कार्यास शुभेच्छा देतो.
भाजपा ओबीसी मोर्चाच्या उत्तरनगर जिल्हा उपाध्यक्षपदी प्रकाश सानप यांची निवड नुकतीच करण्यात आली आहे. तर यावेळी सानप यांना संगमनेर तालुका भाजपाचे अध्यक्ष वैभवराव लांडगे, भाजपा अभियंता आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष हरीश सकोर यांसह मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र दिलं गेलं. प्रकाश सानप यांनी सामाजिक बांधिलकी जपत विविध क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान दिलंय. अनेक सामाजिक राजकीय प्रश्नांना न्याय देण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे. मराठा आरक्षण, ओबीसी जनगणना तसेच आरक्षण मुद्दा हा विषय येणाऱ्या निवडणुकांमध्ये केंद्रबिंदू ठरणार आहे असं दिसत असतानाही पद फार महत्त्वाचं मानलं जात असून जिल्ह्यातील राजकारणाला कलाटणी देणारं ठरणार आहे. ओबीसी मोर्चाचं नेतृत्व करताना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं एका कार्यक्षम नेतृत्वाची निवड केली गेली आहे आणि ती महत्त्वाची मानली जाते. सानप यांच्या निवडीमुळे एक कार्यक्षम नेतृत्व मिळालंय. ओबीसी बांधवांनी आनंदही व्यक्त केलाय. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार गोविंद अण्णा केंद्रे यांचे प्रकाश सानप हे जावई आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.